गोदुताई विडी घरकुल कुंभारी येथील नागरिकांना होणारा कचऱ्याचा व दुर्गंधीचा त्रास, गटारी, रस्ते, पाणी, दिवाबत्ती यामुळे होणारी गैरसोय थांबवून नागरिकांना मूलभूत सोयी सुविधा मिळाव्यात यासाठी पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर यांना निवेदन देण्यात आले व कचरा फेक आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष अमित कांबळे, शहर संपर्क प्रमुख शरणू हजारे, जिल्हा उपाध्यक्ष जावेद बानकरी, जिल्हा युवक उपाध्यक्ष मेहबूब शेख, जिल्हा चिटणीस मोहसिन सगरी, इक्बाल तांबोळी, साकिब तांबोळी व पदाधिकारी उपस्थित होते.
आज पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने आम्ही गोदुताई विडे घरकुलच्या समस्येसंदर्भात त्या ठिकाणातील आमचे पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष जावेद बानकरी, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे युवक उपाध्यक्ष महबूबभाई शेख, मोहसिनभाई सगरी यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर साहेबांना निवेदन दिलेलं आहोत. त्या निवेदनामध्ये गोदुताई विडे घरकुलमध्ये कुठल्या सोयी सुविधा तेथील नागरिकांना करपट्टी, पाणीपट्टी सर्व टॅक्स व्यवस्थित भरूनसुद्धा पुरवल्या जात नाहीत. मध्यंतरी त्या ठिकाणी आम्ही फेरफटका मारला तेव्हा पाहणी केली, घाणीचं इतकं साम्राज्य आहे की रस्त्यावरती उघड्यावरती सर्व कचरा पडलेला आहे. त्या कचऱ्यामधून मोकाट जनावरं, डुकरं मोकाटपणे फिरत आहेत. शेजारीच घरं आहेत, लहान मुलं फिरत आहेत. त्याचप्रमाणे गोदुताई विडी घरकुलच्या संस्थेच्या मार्गातून जात असताना आतमध्ये गेल्या गेल्या रस्त्याची जी दुरावस्था आपण पाहिली तर इतकं रोड बेकार आहे की तिथून अक्षरशः दुचाकी वाहनसुद्धा व्यवस्थित जाऊ शकत नाही, तर मोठ्या वाहना जाणं अवघडच आहे. त्या ठिकाणी पाण्याची समस्या आहे, लाईटची समस्या आहे. सर्व मूलभूत सुविधा अद्यापपर्यंत त्या ठिकाणी ही संस्था देऊ शकली नाही. त्यामुळे आम्ही ग्रामपंचायतीला, कुंभारी ग्रामपंचायतला वेळोवेळी तक्रार केलेली आहे. काही भाग शहर हद्दीमध्ये जोडलेला आहे, शहर हद्दीमध्ये आम्ही तक्रार केलेली आहे, परंतु कोणीच दखल घेत नसल्यामुळं आम्ही संस्थेच्या कार्यालयामध्ये सुद्धा तक्रार केलेली आहे. काही वेळा Maharashtra Lokrajya News चॅनलच्या मार्फत त्या ठिकाणी बातमी लावलेली आहे, परंतु काहीच उपयोग त्या ठिकाणी होत नसल्याने आज पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना या ठिकाणी निवेदनद्वारे त्यांना कळवलं की त्या भागातील समस्या या लवकरात लवकर दूर व्हाव्यात, अन्यथा आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं येणाऱ्या काळामध्ये मोठं आंदोलन छेडू, बोंबाबोंब आंदोलन करू, कचराफेक आंदोलन करू. तर माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की लवकरात लवकर आपल्या समस्या सोडवल्या जातील, आपली मीटिंग लवकरात लवकर सचिव साहेबांसोबत आम्ही लावून देऊ. तर आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांचं आभार मानतो. या ठिकाणी त्यांनी आमची कैफियत जाणून घेतली, त्यांनी या त्यांनी आम्हाला कळवलेलं आहे की लवकरात लवकर समस्या दूर होतील, तर त्यांनी त्यांचा शब्द पाळतील अशा प्रकारची आम्ही या ठिकाणी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही माननीय मिलिंद शंभरकर साहेब कलेक्टर यांना आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही निवेदन मार्फत त्यांना हे कळवलेलं आहे. गोदुताई गृहनिर्माण संस्थामध्ये आमच्या भागामध्ये जे काही उपाययोजना झालेल्या नाहीत, त्या अनुषंगाने आम्ही आमच्या अमित कांबळे साहेब जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी सांगितले आहे की त्यांनी काय तर उपाययोजना दखल घेईल.